हॅलो दोस्तो, सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. मागच्या व्हिडिओला लाईक केले, माझे व्ह्यूज बघितले आणि माझ्या मते सर्वांनी चांगल्या प्रकारे मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर इंडिकेटर वापरल्यानंतर आपला इंट्राडेमध्ये F&Oमध्ये Profit केला असेल. तर चला, आज मी त्या प्रोत्साहनाने तुमच्यासमोर आणखी एक असा व्हिडिओ तुमच्यासमोर आणतो आहे, ज्या व्हिडिओमध्ये आपण एंट्री, स्टॉप लॉस आणि सेफली Profit घेऊन एक्झिट कशा पद्धतीने करायचं आहे. तर चला, आपण त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपण आज ज्या कॅन्डलची माहिती घेणार आहोत त्या कॅन्डलला म्हणता हायकिनेसी कॅन्डल. तर या ठिकाणी आपण हायकिनेसी कॅन्डलबद्दल थोडी माहिती घेऊया. हायकिनेसी कॅन्डल ही आपल्याला ट्रेंड शो करतो, म्हणजेच डाऊन ट्रेंड आहे की अप ट्रेंड आहे. नंतर या कॅन्डलमध्ये आपल्याला बायर आणि सेलर यांचा ॲव्हरेज दाखवला जातो, त्यामुळे बायर हवी आहे की सेलर हवी आहे हे आपल्याला यामध्ये दिसते. नंतर ही कॅन्डल वापरत असताना आपला टाइम फ्रेम किती असावा, कोणता असावा, तर या ठिकाणी आपला 15 मिनिटाचा टाइम फ्रेम, 30 मिनिटाचा आणि सर्वात बेस्ट टाइम फ्रेम आहे 1 तासाचा. म्हणून आपण 1 तासाच्या टाइम फ्रेममध्ये एंट्री आणि एक्झिट शिकणार आहोत. नंतर या हायकिनेसी कॅन्डलमध्ये आपल्याला 3 प्रकारच्या कॅन्डल्स दिसतील. सर्वात पहिली कॅन्डल दिसेल आपल्याला बुलिश म्हणजे अप ट्रेंड, बेरिश म्हणजे डाऊन ट्रेंड आणि इनडिसिजन कॅन्डल खूप महत्त्वाचे आहे आपल्याला, कारण इनडिसिजन कॅन्डलनेच आपण ट्रेड एक्झिक्यूट करणार आहोत, एंट्री करणार आहोत आणि एक्झिटसुद्धा या ठिकाणी आपण इनडिसिजन कॅन्डलनेच ठरवणार आहोत. तर चला, आपण आता चार्टवर येऊया आणि आपली कॅन्डल आपल्याला चार्टवर कशी अप्लाय करायची ते बघूया. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, कॅन्डल या ठिकाणी क्लिक करणार आहोत. उघडलेल्या वेगवेगळ्या कॅन्डल्समधून आपण हायकिनेसी कॅन्डल यावरती क्लिक करणार आहोत. जसे आपण हायकिनेसी कॅन्डलवर क्लिक करणार तर आपल्या चार्टला ह्या कॅन्डल्स अप्लाय झालेल्या आहेत. सुरुवातीची जी कॅन्डल आपल्याला होती ती आहे साधी कॅन्डल, जे नॉर्मल कॅन्डल म्हणून वापरले जाते आणि जास्तीत जास्त ट्रेडर याचा वापर करून आपले ट्रेड एक्झिक्यूट करत असतात. तर आपण करणार आहोत हायकिनेसी कॅन्डल.
याबद्दलचा आपल्याला अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. आपण अप्लाय केलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे हायकिनिसी कॅन्डल याचा बुलिश ट्रेंड. आता या ठिकाणी आपण 15 डिसेंबरचाच या ठिकाणी आपण चार्ट घेतलेला आहे. तर आपण 15 तारखेला आहोत आणि 15 तारखेला या ठिकाणी आपण पहिली कॅन्डल जी आलेली आहे ती या ठिकाणी बुलिश दाखवलेली आहे. तर आपण त्या अगोदर काय करूया, आपला टाइम फ्रेम हा 1 तासाचा करून घेऊया. 1 तासाच्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला योग्य डिसिजन बघायला मिळेल. तर या ठिकाणी आपला 15 तारखेचा या ठिकाणी पहिला कॅन्डलचा आपला पॅटर्न कशा पद्धतीनं झालेला आहे, तर पहिला कॅन्डलचा पॅटर्न आपल्याला बघायला मिळेल तो आहे इनडिसिजन कॅन्डल. आता कसं समजायचं, एक लक्षात ठेवा, आपण पहिले बुलिश कॅन्डलबद्दल माहिती घेऊया. तर या ठिकाणी आपण बुलिश कॅन्डलबद्दल माहिती जर घ्यायची असेल तर या ठिकाणी आपण बघू, या ठिकाणी जवळपास 1:30 वाजताच्या जवळपास ही कॅन्डल एक तयार झाली आणि ही एक बुलिश कॅन्डल आहे. आता बुलिश कॅन्डल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तर पहिली बुलिश कॅन्डल झाली तर आपली एंट्री या ठिकाणी बघायला मिळेल. यामध्ये कोणती रेड तुम्हाला दिसणार नाही, म्हणजेच यामध्ये बायर आहेत, जास्तीत जास्त बायर यामध्ये आहेत, सेलर खूप कमी आहे. या ठिकाणी ह्या ज्या विक्स दिसतात आहे हे सेलर्स आहेत, परंतु आपल्या ही कॅन्डल्स आपल्या बायरच्याच हातात आहे हे या ठिकाणी दाखवलं जाते. दुसरी कॅन्डल आहे आपली बिअरिश, जी रेडने दाखवलेली आहे, आणि तिसरी आहे इनडिसिजन कॅन्डल. तर इनडिसिजन कॅन्डल कोणती आहे, ही आहे, ही आहे, ज्याला दोन्ही साईडने वीक आहेत त्या इनडिसिजन कॅन्डल्स आहेत. आणि ज्यावेळेस इनडिसिजन कॅन्डल आपल्याला दिसेल छोटीवाली, त्यावेळेस आपण पुढच्या कॅन्डलला एंट्री करावी, मग ती बिअरिश असो की बुलिश असो, तर त्याला वीक नको. पहा या ठिकाणी पुढची कॅन्डल आपली तयार झाली, ती आहे बुलिश, आणि आपण या ठिकाणी एंट्री केली याचा हाय तोडल्यानंतर, म्हणजेच या कॅन्डलचा हाय तोडला आणि इथं आपली एंट्री झाली. एंट्री होता बरोबर या ठिकाणी आपण केलेली आहे एंट्री. पहा एंट्री केल्याबरोबर आपला ट्रेड इथून एक्झिक्यूट झाला आणि जोपर्यंत आपल्याला आता पुढे एक इनडिसिजन कॅन्डल मिळत नाही तोपर्यंत आपण आपला ट्रेड एक्झिक्यूट करू नये. तर आता बघूया आपण या ठिकाणी, तर आपला आता मार्केट संपला आहे, 18 तारखेला ओपन होईल. तर आपण या ठिकाणी घेऊया पहा, या ठिकाणी एक इनडिसिजन कॅन्डल तयार झालेली आहे बरोबर 3 वाजून 15 मिनिटांनी. आणि पुढची कॅन्डल जी तयार झाली ती आहे, याला सुद्धा वीक आहे परंतु या ठिकाणी जास्त वीक नाही आहे, तर मोठी कॅन्डल दिसते बुलिशवाली. यातही आपण एंट्री केली तरी चालेल. त्या ठिकाणी इथं मी एंट्री केलेली आहे, म्हणजे हा आपला एंट्री पॉईंट झाला. एंट्री पॉईंट झाल्यानंतर इथून आपण याचा स्टॉप लॉस या ठिकाणी लावायचा आहे. इथं एंट्री आणि इथं काय आहे स्टॉप लॉस. स्टॉप लॉस लावावा किंवा आपण मनातही ठेवू शकतो. आणि इथून दुसरी कॅन्डल तयार झाली, पहा इथून तिसरी कॅन्डल तयार झाली, चौथी झाली. पण आता या ठिकाणी काय झालं, इनडिसिजन कॅन्डल आलेली आहे. आता इनडिसिजन कॅन्डल आल्यानंतर इथून आपण काय करायचं आहे, आपला ट्रेड एक्झिट करायचा आहे. तर या ठिकाणी आपण इनडिसिजन कॅन्डलनी एक्झिट केलेला आहे. दुसरं या ठिकाणी इनडिसिजन कॅन्डल तयार झाली, इथं बाकीमध्ये इनडिसिजन कॅन्डल्स झालेले आहेत. त्यानंतर ही एक बिअरिश कॅन्डल तयार झाली, तर याच्या खाली आपण इथं काय करायची आहे, एंट्री करायची आहे. स्टॉप लॉस वरचा हाय, आणि जोपर्यंत इनडिसिजन कॅन्डल येत नाही, कोणती ग्रीनवाली, तोपर्यंत आपण ट्रेड काढू नये. त्या ठिकाणी आपल्याला इथं सुद्धा एक इनडिसिजन कॅन्डल, पण हे रेड आहे, तर या ठिकाणी आपण ग्रीनवरती आपली पोझिशन एक्झिट करावी. ग्रीन दिसता बरोबर ग्रीन म्हणजे एकदम डायरेक्ट नाही करायचे, पहिले त्याला क्लोज होऊ द्यायचे आणि इथं काय करायचं आहे, एक्झिट करायचं आहे. तर खूप चांगल्या प्रकारे आपण एंट्रीही करू शकतो आणि एक्झिट सुद्धा करू शकतो. या ठिकाणी आपल्याला ट्रेंड बदलताना दिसते. एक आणखी एक गोष्ट आहे, ज्यावेळेस ट्रेंड बदलतो त्यावेळेस काउन्सिलेट केल्या जाते. पहा इथं काउन्सिलेट केलं गेलं, इथं सुद्धा काउन्सिलेट केलं गेलं, इथं सुद्धा काउन्सिलेट केलं गेलं आणि इनडिसिजन कॅन्डल नंतर या ठिकाणी काय झालं, बेरिश सुरू झाला. इनडिसिजन कॅन्डल म्हणजे या ठिकाणी आपण कॉन्सुलेट केला आणि इथूनही अप गेलेला आहे. तर काउन्सिलेट नंतर आपला ट्रेंड चालू होतो, तर हे लक्षात ठेवायचं आहे. इनडिसिजन कॅन्डल नंतर वरती अप होईल. तर आपला हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल त्याला लाईक शेअरसुद्धा करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनच्या या ठिकाणी आपल्याला ऑल नोटिफिकेशन ॲक्सेप्ट करा. धन्यवाद.